सेंटरपासून इथे कोपरा जो आहे इथे आपल्याला असा मेजरमेंट ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला अडीच इंचावरतीच फक्त टक्स घ्यायचा आहे. Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. गेल्या तीन दिवसापासून आपण युट्यूबवरती व्हिडिओ टाकलेले नाही. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं रिझन म्हणजे गेले तीन दिवस मी मुंबईला गेलो होतो. आपल्याकडे दिवसा ऑनलाईन क्लासेस चालू आहे, त्याच्यात लग्नाचं भरपूर सारं काम आहे, काम उरकत नव्हतं, क्लासेस पण आणि त्याच्यात व्हिडिओ पण बनवायचे, एवढं सगळ्या गोष्टी मला एकट्याला हँडल होत नव्हत्या. म्हणून मी एक वर्कर मुंबईवरून सध्या आणलेला आहे आणि तो आपल्याकडे दोन तीन महिने काम करणार आहे, जेणेकरून मला भरपूर सारा वेळ भेटेल व्हिडिओ बनवायला. क्लासेस असेल, व्हिडिओ बनवायचा असेल किंवा कटिंग करायचं असेल, मला भरपूर सारा वेळ भेटणार आहे आणि आपल्या दुकानचं जे काम आहे तो असल्यामुळं थोडीशी मदत होणार आहे. म्हणून मी तीन दिवस व्हिडिओ टाकू शकलो नाही, त्यासाठी खरंच मनापासून सॉरी. भरपूर ताईंनी मला कॉल केले, मेसेज केले की दादा तुम्ही व्हिडिओ का टाकत नाही. तर उद्यापासून तुम्हाला कंटिन्यू आणि रेग्युलर व्हिडिओ बघायला नक्की भेटतील. थोड्याच वेळापुरती एका ताईने मेसेज केले की दादा माझं माझ्याकडे कस्टमरचं जे मेजरमेंट आहे ते अप्पर चेस्ट, चेस्ट आणि कंबर सगळं माप सारखंच आहे. तब्येत जास्त आहे, थर्टी सेवनचं माप आहे, पण कमरेचं माप पण थर्टी सेवन आहे, छातीचं माप थर्टी सेवन आणि अप्पर चेस्ट पण थर्टी सेवन. अशा वेळेस आपण टक्स किती घ्यायचा, फोर टक्सचा ब्लाऊज कसा कटिंग करायचा, का कशा पद्धतीने कटिंग करायची. ज्यावेळेस माप सारखंच येईल, तब्येत जास्त असेल, ऑल ओव्हर बॉडी जास्त असल्यामुळे कधी कधी सगळे माप सारखे येतात, पोटाला इथे घडे असतात, छातीचं माप आणि अप्पर चेस्टचं सगळं माप जर सारखं येत असेल तर अशा वेळेस आपण कस्टमरला सांगायचं की तुम्ही फोर टक्सच घाला, कटोरी किंवा प्रिन्सेस कट त्यांना कम्फर्टेबल होणार नाहीये. तर आपण For tax blouse तयार करायचा, पण कशा पद्धतीने टक्स घ्यायचे, कशा पद्धतीने कटिंग करायची मी तुम्हाला एकदम सविस्तर आणि सोप्या आणि सरळ भाषेत सांगणार आहे. आवर्जून हा पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमच्याकडे अशा पद्धतीचं माप आलं ज्याच्यामध्ये छातीत एक दीड इंच, एक ते एक ते अर्धा इंचाचं किंवा दीड इंचाचं अंतर आहे, अशा वेळेस सुद्धा तुम्ही हाच फॉर्म्युला यूज करू शकता. मी ज्या पद्धतीने माप सांगतो, ज्या पद्धतीने टक्सचे अंतर सांगतो, त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करा. शंभर टक्के तुम्हाला ब्लाऊज जो आहे तुमचा कस्टमरला परफेक्ट फिटिंग येईल. आणि जर तुम्हाला काही समजलं नाही तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघूया आपण कटिंग कशी कशा पद्धतीने करायची. तर माप आपला अशा प्रकारे, छातीचं माप थर्टी सेवन आहे, म्हणजे सदोतीस इंच छाती आहे, अप्पर चेस्ट सदोतीस आणि कमरेचं माप सुद्धा सदोतीसच आहे. पाठीमागचा गळा साडेनऊ, पुढचा गळा सात आणि आर्मोलचं माप आहे साडेसतरा. अशा पद्धतीने आपलं माप आहे. तर तुम्हाला मी सगळे माप जर सारखे असेल, तब्येत जास्त असेल तर कशा पद्धतीने आपण कटिंग करायची फोर टक्स ब्लाऊजची ते मी तुम्हाला आज सविस्तर सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठी मार्जिन घ्यायचं आहे. खालच्या बाजूला आपण अर्धा इंच मार्जिन घेतलेलं आहे. पूर्ण उंची जी आहे ती साडेतेरा इंच आहे. तुम्ही चौदा असेल तर चौदा घेऊ शकता, साडे चौदा असेल चौदा साडे चौदा घेऊ शकता. मी साडेतेरा इंच उंची घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण वरती अर्धा इंच शोल्डरसाठी फिटिंगसाठी मार्किंग वरती आपण अर्धा इंच शिलाईसाठी मार्जिन ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण गळा रुंदी सदोतीसच्या हिशोबाने आपण गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे आणि पुढचं जे मेजरमेंट आहे साडेनऊ इंच, नऊ, सव्वा इंच, तीन इंच आपण ठेवूया.
खाली आपण साडेपाच इंचावरती मोंढा उतरवणार आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याची मार्किंग करून घ्यायची आणि शोल्डरची सुद्धा आपल्याला लाईन मारून घ्यायची. त्यानंतर आपल्याला अप्पर चेस्ट, समजा आपले सगळे माप सारखेच आहे तर आपण इथे सव्वा नऊ घेणार आहे. सदोतीसचा चौथा भाग सव्वा नऊ येणार. इथे आपण सव्वा नऊ घेतलं. त्यानंतर कंबर आपली सव्वा नऊच येते. आता बघा, आता इथे काय करायचं आपल्याला, इथे कंबर सुद्धा आपली सव्वा नऊ इंच येते. इथे आपल्याला टक्सला पाठीमागच्या टक्ससाठी मार्किंग राहिलेली नाही, तर बॅक साईड आपण आहे अशीच काढायची. एक इंचावरती आपण असा आर्मोलचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता तुम्ही इथं आर्मोल मोजून बघू शकता, सतरा इंच आपला आर्मोल बरोबर आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण बॅक साईड कटिंग केली. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय, आपण पाठीमागे टक्सला मार्किंग ठेवलेली नाही आणि इथे सुद्धा आपण छातीचा चौथा भाग घेतला, इथे सुद्धा. आता पुढच्या साईडला सुद्धा आपण कशा प्रकारे कटिंग करायची मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला बॅक साईड मी कशा पद्धतीने कटिंग केली हे लक्षात आलं असेल. आता बॅक साईड पासून आपल्याला फ्रंट साईड कशी कटिंग करायची, हवं तर तुम्ही कपड्यावरती पण डायरेक्ट कटिंग करू शकता. आपल्याला काय करायचं आता, हे जे बॅक साईड आहे हे आपल्याला आहे तशीच ड्रॉ करून घ्यायची. काय करायचंय, आहे तशीच आपल्याला ड्रॉ करून घ्यायची. तुम्ही बघा, एकदम सोपी पद्धत तुम्हाला दाखवतो मी. सगळ्या मार्किंग आपण टाकून घेतलेल्या आहे आणि आपण बॅक साईड ही बाजूला केली. इथे आहे तशीच आपण ही बॅक साईड ड्रॉ करून घेतलेली. आता आपण काय करायचंय, मार्जिन आपलं आपलं मेजरमेंट जरी सारखं असेल तरी आपण कशा पद्धतीने मेजरमेंट वाढवायचे. आपल्याला इथे खालच्या बाजूला काय करायचंय, सव्वा इंच वाढवायचं. इथे खालच्या बाजूला किती वाढवायचं आपल्याला, सव्वा इंच आपल्याला या लाईन पासून खाली सव्वा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचंय. इथे आपण अशी सव्वा इंचावरती मार्किंग करूया. त्यानंतर काय करायचं आपल्याला, इथे आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचंय आणि इथे आपल्याला अर्धा इंच घ्यायचंय. हे बघा, जसं मी दाखवलंय त्याच पद्धतीने तुम्हाला मार्किंग घ्यायचंय. या फिटिंगच्या लाईन पासून आपण इकडे एक इंच आणि इथं अर्धा इंच आपण अशी मार्किंग करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घ्यायची. आपल्याला ह्या मा-, लाईन पासून आपण पुढे ते मार्किंग केलेली आहे. आता काय करायचं, आपण आहे तसंच ठेवायचंय आणि इथे आपल्याला ही जी खालची लाईन आहे इथून आधी आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायची. सरळ खालच्या लाईन पासून आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला पुढे इथे वरती एक इंचावरती आणि इथे असं साडेतीन इंचावरती आपल्याला योगपट्टीचा असा शेप द्यायचा आहे. म्हणजे इथे आपलं साडेतीन माप झालं, इथे अडीच माप राहिलं आणि अशा पद्धतीने आपण ही योगपट्टी जी आहे ती आपल्याला कापून घ्यायची. आणि आता आपल्याला बॅक साईड सुद्धा, सॉरी फ्रंट साईड सुद्धा आपल्याला जशी मी मार्किंग केली त्या पद्धतीने आधी आपल्याला कटिंग करून घ्यायची. तर आपण काय केलंय, इथे एक इंच आणि ते अर्धा इंच वाढवलेले आहे फक्त. फ्रंट साईड जी आहे ती आपल्याला पुढचा गळा कापून घ्यायचा. पुढचा गळा आपला सात इंचाचा आहे, तर आपण सात इंचावरती मार्किंग करून पुढचा गळा कटिंग करून घेऊया.
तर आपला पुढचा गळा कटिंग झालेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा इंचावरती शेप द्यायचा आर्मोलला, फक्त पुढच्या किती इंचावरती, फक्त अर्धा इंचावरती, जसं मी दाखवलं त्या पद्धतीने आपल्याला इथे असा शेप द्यायचा आहे. आता ह्या फ्रंट साईडला आपल्याला टक्सची मार्किंग कशी टाकायची, इथून आपल्याला साडेतीन इंच प्लस पुढे एक इंचाचा टक्स घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला वरती पावणे तीन इंचावरतीच टक्स ठेवायचा आहे. इथून गळ्यापासून खाली आपल्याला दोन इंच घ्यायचे आणि समोर आपल्याला इथे पावणे तीन इंचावरती टक्स ठेवायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला सेंटर ठेवायचा आहे बरोबर आर्मोलचा आणि सेंटरपासून खाली इकडे हा जो कोपरा आहे इथे आपल्याला असा मेजर टेप ठेवायचा आहे. बघा, सेंटरपासून इथे कोपरा जो आहे इथे आपल्याला असा मेजर टेप ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला अडीच इंचावरतीच फक्त टक्स घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला ही जी पाठीमागची बाजू आहे इथे आपल्याला सव्वा दोन इंच घ्यायचं आहे आणि इथून इकडे आपल्याला हा जो कोपरा आहे इकडचा या कोपऱ्यावरती ठेवायचा आहे आणि इथून आपल्याला इथे साडेपाच इंचावरती पाच ते साडेपाच इंचावरती टक्स घ्यायचा आहे. हे बघा, इथे मार्किंग घेतली. इथे मार्किंग घेताना काय केलं, इथे आर्मोलचा सेंटर घेतलेला आहे आणि इथून हा कोपऱ्यावरती असा मेजर टेप ठेवलाय सरळ आणि इथे आपण अडीच इंचावरती टक्स घेतलाय. त्यानंतर इथून खाली आपण बरोबर दोन इंचावरती आणि इथे पावणे तीन इंचाचा टक्स घेतलेला आहे. इथे आपण काय केलंय, इथून आपण साडेतीन इंच प्लस एक इंच अशा पद्धतीने टक्स ठेवलाय, म्हणजे आपला इथे टक्स बरोबर सेंटरला येईल इथे मध्ये असा. आणि आपण टेक्स हा जो टक्स आहे हा पावणे तीन इंचाचा मारलाय आणि हा जो टक्स मारला साईडचा इथे आपण काय केलं, सव्वा दोन इंच घेतलं आणि सव्वा दोन इंचापासून हा जो टक्स कसा मारलेला आहे तर इकडचा जो गळ्याचा कोपरा आहे आपला इथे असा आपण ठेवलेला आहे सरळ मेजर टेप आणि अशा पद्धतीने आपण इथे पाच इंचावरती टक्स मारलेला आहे. आता हे टक्स कसे मारायचे, हा खालचा जो टक्स आहे हा आपल्याला बरोबर एक इंचाचाच मारायचा आहे. हा जो टक्स आहे आपल्याला हा पाव इंचाचा मारायचा आहे, फक्त फक्त आणि फक्त पाव इंच मारायचा आहे, याच्यापेक्षा जास्त मारायचा नाहीये. आता इथून आपण मार्जिन पासून पुढे अर्धा इंच शिलाई वाढवलेली आहे. अर्धा इंचाच्या निम्म जर धरलं तर आपण पाव इंच झालं तर हा सुद्धा टक्स आपल्याला बरोबर पाव इंचाचा मारायचा आहे, जेणेकरून आपल्याला पाव इंचाचा मारल्यावरती हे मार्जिन आपलं इथे कव्हर होईल आणि इथे बरोबर सव्वा इंचच मार्जिन फिटिंगसाठी राहणार आहे. आता इथे आपण खाली सव्वा इंच वाढवलं होतं, सव्वा इंचामध्ये काय होणार आहे, खाली आपण योगपट्टीला मार्जिन ठेवणार आहे. योगपट्टी ही जी योगपट्टी आहे ही कटिंग करता ज्यावेळेस आपण फिटिंग करतो खाली आपण मार्जिन ठेवणार आहे. तर इथे जे स्टिचिंगचं जे मार्जिन जातं योगपट्टीचं ते सोडून आपण इथे फक्त अर्धा इंचाचा जरी टक्स ठेवला तरीही आपलं बरोबर जे माप आहे हे बघा, इथे आपण अर्धा इंचाचा जर असा टक्स ठेवला तर आपलं जे मेजरमेंट ठेवलेलं आहे सव्वा इंच ते कव्हर होते. इथे शिलाईमध्ये अर्धा अर्धा इंच जाणार आणि अर्धा इंचाचा इथे आपला टक्स येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही टक्स मारायची. आता हे टक्स मारल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवतो.
हे बघा, मी याला टाचणी लावून घेतलेली आहे जेणेकरून तुमच्या लक्षात यावा. हे बघा, इथे मी टाचणी लावलेली आहे. आता कपड्यावरती थोडीशी व्यवस्थित फिनिशिंग दिसेल, टाचणी लावल्यामुळे पेपरवर तेवढी व्यवस्थित तुम्हाला फिनिशिंग दिसत नसेल, पण तुम्हाला एक अंदाज यावा परफेक्ट म्हणून ह्यासाठी मी टाचणी लावून घेतलेली. आता हे बघा, इथे आपण पाव इंच, इथे आपण पाव इंच, इथे अर्धा इंचाचा टक्स आणि इथे अर्धा इंचाचा टक्स, अशा पद्धतीने आपण टक्स मारलेले आहे. आणि इथे योगपट्टी जोडल्यानंतर ही जी खालची बाजू एक्स्ट्रा जी मार्जिन होते ते आपल्याला असं सरळ सरळ आपल्याला ही जी बॅक साईड आहे ती अशा पद्धतीने जेवढे येईल तेवढं अशी सरळ आपल्याला कटिंग करून घ्यायची. आणखी एक पॉईंट तुम्हाला सांगतो मी, हा जो टक्स मारताना ही बाजू खालीवर होते, कारण हा टक्स आपला क्रॉस आहे, ती खालीवरच ठेवायची आपल्याला. ही जी शिलाई मारतो त्यावेळेस आपण ही शिलाई थोडीशी आतल्या बाजूने मारायची. इथे आपण सव्वा इंच ऑलरेडी मार्जिन ठेवलेलं, तेव्हा इथे मार्जिन भरपूर आहे, तेव्हा इथे सुद्धा आपण जेव्हा स्टिप मारू त्यावेळेस थोडी आतल्या बाजूने मारली तरी चालेल. इथे ज्यावेळेस तुमचं हे मार्जिन जाईल इथे पाव इंच आणि इकडे तुमचं सव्वा इंच मार्जिन जाईल, तर त्यावेळेस तुमची छातीचं माप आहे हे बरोबर सव्वा नऊ ते साडेनऊ इंच शिल्लक राहणार आहे. तर तुम्ही सव्वा नऊ इंचावरती किंवा साडेनऊ इंचावरती टीप मारायची, पाव इंच लूज ठेवलं तरी चालेल. ब्लाऊज थोडासा लूज झाला तर टीप मारता येईल, टीप ब्लाऊज थोडासा For tax blouse जर थोडासा लूज झाला तर टीप मारता येते, थोडासा फिट्ट झाला तर लूज करता येईल. फोर टक्स मध्ये इतकं घाबरण्यासारखं काही नसतं, कारण याच्यामध्ये फिटिंग चेंज जरी झाली तर ती फक्त फिटिंग मध्ये होते, लूज टाईट मध्ये, त्याच्यापेक्षा वेगळं काही होत नाही. ही जे टक्सचं जे माप सांगितलंय मी, तुम्ही ह्या पद्धतीनेच माप ठेवायचं, मेजरमेंट मी ज्या पद्धतीने सांगितलंय त्या पद्धतीने असेल तर. तर अशा पद्धतीने आपल्याला For tax blouse kating करून शिवायचं आहे. तुम्हाला जर कटिंगमध्ये काही समजलं नसेल तर मला मेसेज नक्की करा, कमेंट करा, जेणेकरून माझ्या लक्षात येईल आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर समजून सांगेन. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि इथून पुढे तुम्हाला नक्की रेग्युलर नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तुम्हाला उद्या परवा दिवशी मी त्या घागऱ्याचे जे वेल्वेटचे ब्लाऊज आहेत त्याच्यावरती सुद्धा मी महत्वाचा जो कशा पद्धतीने वेल्वेटचा ब्लाऊज शिवायचा, घागरा कसा कटिंग करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आणखी एक गोष्ट अशी आहे की आज दुपारी मी दोन वाजता लाईव्ह येणार आहे. संडेला आपलं लाईव्ह सेक्शन असतं, तर ते आज आपण दुपारी दोन वाजता लाईव्ह येणार आहे. तुम्ही नक्की लाईव्हला अटेंड राहा. आपण बघूया कशा पद्धतीने कटिंग करायची. आज लाईव्ह मध्ये आपण पुन्हा एकदा कटिंग शिकूया. भेटूया परत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.